हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. हे बघा, आज मी माकले आणलेले आहेत बाजारातून. हे बघा, असे आहेत माकल्या. तर ह्याचा आपल्याला रस्सावाली माकली बनवायची आहे. तर हे बघा, मी साहित्य घेतलेले आहेत. हे बघा, एक कांदा घेतलेला आहे कापून, लसूण घेतलेला आहे चार पाच पा पाच चार पाच पाकळ्या, टॅमॅटो घेतलेला आहे कापून. हे बघा, मसाला आपला नेहमीचा असतो तोच आणि लागणारे आपले सर्व मसाले. तर चला आता आपण या आता लसूण टाकूया आपण, कांदा टाकूया आपण. कांदा लसूण चांगले हे करून घ्यायचे, लाल करून घ्यायचे. चला आता आपण टॅमॅटो हे करून घेऊया. मस्त एक म्हाकळ्यांचा रस्सा बनवायचा आपल्याला. आज बोलली चला म्हाकल्यांचा बेत करूया आपण. तर बाजारातून सकाळी जाऊन म्हाकले घेऊन आलेले आहे. इकडे सुरतमध्ये संध्याकाळची मच्छी वगैरे काही भेटत नाही. तर हे बघा, आता झालेले आहे चांगले बराबर लाल व्यवस्थित असे टॅमॅटो कांदा मिक्स झालेला आहे. तर चला आता आपण एक चमचे हळद टाकूया, एक चमचा एक चमची काश्मीरी मिरची पावडर टाकूया, एक चमची धना पावडर टाकूया आपण आणि एक चमची आपला नेहमीचा मसाला टाकूया. असं व्यवस्थित सर्व एक मिश्रण करून घेऊया आपण. आपण तर हे बघा, चला आता आपण त्याच्यामध्ये हे करून घेऊया. व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. हे बघा असे. चला तर हे बघा, आता आपण म्हाकल्या मिक्स करून घेतलेले आहेत व्यवस्थित अशा छानपैकी अशा झालेल्या आहेत. बघा, आता आता आपण त्याच्यामध्ये टाकूया पाणी. शिजण्यासाठी पाणी टाकायचं आपल्याला थोडासा. चवीनुसार मीठ टाकूया.
व्यवस्थित अशी हे करून घ्यायची आपल्याला. तर झाकण ठेवून दोन मिनिटे आपण त्याला उकळी येऊन देऊया. माकली झालेली आहे आपली रस्सवाली छानपैकी अशी. हे बघा, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू. आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण.
इकडं बघ जरा थोडी.